उन्हापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी आपण डोक्यात टोपी घालतो किंवा उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतरच आपण घराच्या बाहेर पडतो. अशाच पद्धतीनं संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कोठे बुद्रुक येथील रमेश खंडू वाकळे या शेतकऱ्यानं जवळपास एक एकर क्षेत्रामध्ये लावलेल्या नंदिता मिरचीला क्रॉप कव्हरच्या माध्यमातून सावली केली आहे. यावर्षी त्यांनी टोमॅटो, झेंडू फुलं, डाळिंब, वांगी ही पिकं घेतली आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी नंदिता मिरचीला चांगला भाव मिळेल म्हणून त्यांनी भीषण दुष्काळामध्ये पाणी टंचाई असताना देखील एक एकर क्षेत्रामध्ये मिरचीची लागवड केली. तर मार्च महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं त्याचा फटका मिरचीला बसू लागला. कोणत्याही परिस्थितीमध्ये उन्हापासून मिरचीच्या पिकाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी वाकळे यांनी कामगारांच्या माध्यमातून मिरचीच्या शेतामध्ये बांबूच्या काठ्या उभ्या करून त्याच्यावर हळूहळू क्रॉप कव्हर टाकला. तर बघता बघता संपूर्ण मिरचीच्या पिकाला त्यांनी सावली केली आहे.
हे क्रॉप कवर टाकण्याचा उद्देश असा का मिरचीचं पीक अतिशय सेन्सिटिव्ह, उष्णतेला ते तेव्हाच बळी पडतं, वाढ होत नाही त्याची, फुलगळ होती, ग्रोथ नाही राहत, आकसल्या जातं जास्त. तर हे टाकल्यामुळं उ उन्हापासून तर संरक्षण होतं आहे आणि त्याची ग्रोथ, त्याचे फुटवे बिटवे जास्त राहतील, फुलगळी फुलकळी गळणार नाही आणि उत्पादन चांगलं निघेल, हा उद्देश आहे. थोडासा ह्या आमच्या भागात हा पहिलाच प्रयोग केलेला आहे मी. क्रॉप कवर टाकत होते पण ते थोडंसं खाली टाकत होते जास्त, हा जास्त उंचीवर टाकल्यामुळे याच्यातून हवाई बी पास होईल, वादळात ते उडणार नाही. आणि थोडंसं केला आहे प्रयोग, बुवा पाहू आता काय त्याचे, स्वतः पहिल्यांदाच केला असा प्रयोग, फायदे तोटे किती होतात ते कळेल नंतर.
तर विशेष म्हणजे या क्रॉप कव्हरमुळे मिरचीच्या झाडांचं मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण झालंय. तर कोठे बुद्रुक या ठिकाणी पहिल्यांदाच वाकळे यांनी अशा पद्धतीचा नवीन प्रयोग राबवलाय आणि आपल्या मिरचीच्या पिकाचं संरक्षण केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.